नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार संतांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवणारे वारकरी यांच्यासाठी मेहकर येथे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी जवळपास तीन कोटी रुपयांचे वारकरी भवन मंजूर करून आणलं. तर या वारकरी भवनाला सुरुवात झाली असून जवळपास सत्तर टक्के काम हे वारकरी भवनाचं पूर्ण झालं आहे. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब हे मुळातच वारकरी असल्यामुळे वारकऱ्यांच्या समस्या, अडीअडचणी या सर्व रायमुलकर साहेब यांना माहिती आहेत. रायमुलकर साहेब यांनी मेहकर पंचक्रोशीतील वारकऱ्यांसाठी व महाराष्ट्रातून येणाऱ्या विविध वारकऱ्यांच्या सोयी सवलतीसाठी मेहकर येथे वारकरी भवन मंजूर करून दिलं आहे. ही वारकऱ्यांसाठी नव्हे तर मेहकर मतदारसंघातील सर्व वारकरी लोकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. या संदर्भात हरिभक्त परायण किरण महाराज शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या असून त्यांनी सांगितलं की माजी आमदार संजय रायमुलकर साहेब हे नेहमीच वारकऱ्यांच्या हितासाठी धडपड करत असतात. रायमुलकर साहेब मुळातच वारकरी असल्याने ते नेहमीच भजन, कीर्तन व विविध धार्मिक कार्यक्रमात सहभागी होत असतात. रायमुलकर साहेब यांनी वारकरी भवन दिल्यामुळे ही वारकऱ्यांसाठी अभिमानाची बाब आहे.
कृष्ण हरी. आमच्या मेहकर तालुक्यामध्ये डॉक्टर संजय रायमुलकर साहेब, आमदार साहेब यांनी जे वारकरी भवन मेहकरमध्ये बनवलं, खरोखर ही आमच्यासाठी खूप मोठी स्वाभिमानाची गोष्ट आहे. गळ्यात पवित्र तुळशीची माळ असलेले आणि वारकरी संप्रदायातल्या कुठल्याही संतांचं कीर्तन असू द्या, कोण्याही वारकऱ्याचं कीर्तन असू द्या, प्रत्येक कीर्तनात त्या ठिकाणी अत्यंत स्थितप्रज्ञ होऊन उपस्थित असणारे आमदार रायमुलकर साहेब यांनी वारकऱ्यांसाठी जे वारकरी भवन मेहकरमध्ये उभं केलेलं आहे, याचा आम्हाला पराकोटीचा अभिमान आहे. आज वारकरी संप्रदायाच्या विचारधारेची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत गरज आहे आणि त्यातील ती विचारधारा गेली पंधरा वर्ष अत्यंत निष्ठापूर्वक संत विचाराने आमदार साहेब चालतात. मी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेबांचं मनापासून मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो की अतिशय अशा प्रकारचे स्थितप्रज्ञ, कट्टर हिंदुत्वनिष्ठ, धर्मप्रेमी, धर्मावर प्रेम असलेले असे आमचे हे आमदार आहेत. वर्तमानात जरी झालेल्या विधानसभेमध्ये काही परिणाम समोर आले, परंतु आमच्या हृदयामध्ये स्थित ज्यांना आम्ही जनतेच्या मनातील आमदार म्हणतो, आमच्याही मनातील आमदार डॉक्टर संजय रायमुलकर आहेत. वारकरी संप्रदायाचा पाईक या नात्याने मी हबप किरण महाराज शिंदे, डॉक्टर संजय रायमुलकर साहेब, आमदार साहेब यांचे मनापासून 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 आभार व्यक्त करतो की तुम्ही वारकरी संप्रदायासाठी वारकऱ्यांना एवढं मोठे भवन दिले साहेब. फार मोठी गोष्ट की झाली आपल्या मेहकरमध्ये, शारंगधराच्या नगरीमध्ये, या सप्तऋषींच्या नगरीमध्ये, अतिशय प्राचीन असलेल्या या कमळजा देवीच्या नगरीमध्ये वारकऱ्यांचा हा सन्मान कधीच विसरता येणार नाही. आणि पुन्हा एकदा तुम्ही ह्याच वारकऱ्यांच्या कृपेने अत्यंत अतिशय मोठ्या मताधिक्याने आमदार होणार आहात आणि पुन्हा वारकऱ्यांची सेवा करण्याचं भाग्य तुम्हाला लाभणार आहे. म्हणून मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.